नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर मग Lagnanantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाला सुरुवात करूया. आजचा भाग खूपच भावनिक, तणावपूर्ण आणि मोठ्या वळणाची चाहूल देणारा असा होता. आपण आज पाहतो की पार्थ आपल्या खोलीत एकटाच शांत बसलेला आहे. चेहऱ्यावरती उदासी, मनात प्रचंड गोंधळ. मानिनी तिथे येते आणि त्याला विचारते की तो इतका शांत आणि बदललेला का वाटतोय? पार्थ हळूच आपल्या मनातली शंका व्यक्त करतो. घरात सगळे त्याच्या आयुष्याबद्दल निर्णय घेत आहेत, पण त्याच्याशी बोलायला, त्याच्या भावना समजून घ्यायला कुणाकडे वेळ नाही असं त्याला वाटतं. तो मानिनीला स्पष्ट सांगतो की काव्याची उपस्थिती त्याला सतत भूतकाळात ओढून नेत आहे. जुन्या आठवणी, जुन्या जखमा पुन्हा ताज्या होतात आणि त्यामुळे तो स्वतःला सावरू शकत नाही. मानिनी त्याला समजावते, भूतकाळ मागे टाकून पुढे जाण्याचा सल्ला देते. तिला अजूनही वाटतं की काव्यामुळे घरात पुन्हा आनंद येऊ शकतो. पण पार्थचं मन मात्र अजून तयार नसतं. तो सांगतो की सण, आठवणी, मकर संक्रांत, पतंग उडवणं हे सगळं आठवलं की जीवा आणि जुन्या दिवसांची आठवण येते. मानिनी त्याला धीर देते की काळ सगळं बरं करतो आणि हेही दिवस नक्की बदलतील. दुसरीकडे नंदिनी आणि जीवामधील तणाव अधिक वाढलेला दिसतो. नंदिनी जीवाला घरातून बाहेर जाण्यास भाग पाडते. जीवा समजवण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी ऐकून घ्यायला तयार नसते. शारदा मध्ये पडते आणि नंदिनीला समजावते की जीवा प्रयत्न करत आहे, भावना प्रामाणिक आहेत. पण नंदिनीच्या मनात अजूनही राग आणि गोंधळ आहे. तेवढ्यात जीवासाठी आलेली फुलांची भेट सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. चाहत्यांनी पाठवलेली फुलं, त्यावर लिहिलेले प्रेमाचे संदेश पाहून जीवा आनंदी होतो. त्याला वाटतं की त्याचे प्रयत्न वाया गेलेले नाहीत. पण नंदिनी मात्र अधिकच गोंधळून जाते. ती वरून कठोर वागते, पण आतून तिचं मन हळूहळू वितळत असल्याचं दिसतं. शारदा नंदिनीला सांगते की जे खरंच आपलं असतं ते कितीही दूर ढकललं तरी पुन्हा आपल्याकडेच येत असतं. हे शब्द नंदिनीच्या मनात खोलवर रुततात. यानंतर आपण पाहतो की काव्या स्वयंपाकघरात काम करत असते. ती स्वतःशीच म्हणजे पार्थशी बोलत असल्यासारखे वागत असते. तेवढ्यात रम्या तिथे येते आणि टोमणे मारायला सुरुवात करते. पार्थच्या आयुष्याबद्दल, आत्मविश्वासाबद्दल आणि भविष्याबद्दल रम्या मुद्दाम काव्याला चिडवते. हसत हसत रम्या गुरुजींच्या भविष्यवाणीचा विषय काढते. ती ठामपणे सांगते की पार्थच्या आयुष्यात दुसरं लग्न ठरलेलं आहे. हे ऐकून काव्याला धक्का बसतो, पण ती स्वतःला सावरत हसण्याचा प्रयत्न करते. मात्र रम्या फोनवर गुरुजींशी बोलते आणि त्यांच्या जुन्या भाकितांची आठवण करून देते, जी आधी खरी ठरलेली असतात. हे सगळं ऐकताच काव्याच्या पायाखालची जमीन सरकते बरं का. गॅसवरचं दूध उतू जातं आणि तो क्षण तिच्या मनात भीती निर्माण करतो. रम्या यालाच अशुभ संकेत म्हणत काव्याला अधिक अस्वस्थ करते. जुने प्रसंग, अपघात, संकटांची आठवण काव्याच्या मनात गर्दी करू लागतात. काव्या आतून पूर्णपणे कोलमडते, पण तरीही हार मानायला तयार नसते. ती ठामपणे म्हणते की हे सगळं होऊ देणार नाही.
रम्या मात्र खुनशी हसत सांगते की नशिबात जे ठरलेलं असतं ते कोणीही बदलू शकत नाही आणि पार्थ आधीच तिचा आहे. दुसरीकडे रात्री नंदिनी एकटी असताना जीवाने दिलेली फुलं तिच्या हातात असतात. क्षणभर तिला जीवाचा आवाज ऐकू येतोय असा भास होतो. ती घाबरून उठते, पण तो फक्त तिच्या मनाचा खेळ असतो. तरीही त्या क्षणातून हे स्पष्ट होतं की नंदिनी अजूनही जीवावर प्रेम करते. भागाच्या शेवटी काव्या रडत असताना जीवाला फोन करते. रम्याने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी त्याला सांगते. जीवा तिला धीर देतो आणि सांगतो की जे आपल्या नशिबात असतं ते कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. रम्याच्या धमक्यांना घाबरू नकोस असं तो तिला समजावतो. हा सगळा संवाद पार्थ ऐकत असतो. काव्याचं रडणं, रम्याचं सत्य त्याच्या कानावर पडतं आणि इथूनच पुढच्या भागात मोठा स्फोट होणार आहे याची चाहूल लागते. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन हे चॅनल रिव्ह्यू पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे.